नमस्कार, माझी सखी सोबती या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. हिंदू धर्मात विविध सण उत्सव साजरे करण्याची प्रथा आहे. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजेच मकर Sankranti. मकर सक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान दान करण्याला खूप महत्त्व आहे. भारतात वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या पद्धतीने हा सण साजरा केला जातो. महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये या सणाचा खूप मोठ्या प्रमाणात उत्साह असतो. त्यानुसार नवीन वर्ष 2024मध्ये मकर Sankranti कधी आहे किंवा मग त्याचा शुभ मुहूर्त काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. मकर संक्रांत हा सण 3 दिवसाचा साजरा केला जातो. मकर सक्रांतीच्या पहिल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो, तर दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत म्हणून हा सण साजरा केला जातो. तर 2024मध्ये 15 जानेवारी रोजी मकर संक्रांत साजरी केली जाईल. या दिवशी सूर्यदेव पहाटे 2:54 मकर राशीमध्ये प्रवेश करतील. त्यानुसार मकर सक्रांतीचा पुण्यकाळ 7:17 ते 6:21 आहे. तर हा महापुण्यकाळ 7:15 ते 9:06 आहे. म्हणजेच हा शुभ मुहूर्त पूर्ण दिवसभरासाठी आहे. तर महत्त्व काय किंवा मग मकर सक्रांतीचं महत्त्व, मकर सक्रांतीला खूप मोठे धार्मिक महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार या विशेष दिवशी गंगा नदी पृथ्वीवर अवतरली होती. तसेच या दिवसापासून सूर्यदेवाचे उत्तरायण सुरू होते. त्यामुळे हिंदू धर्मात या दिवसाला खूप महत्त्व आहे. मान्यतेनुसार या दिवशी पवित्र गंगा नदीत स्नान केल्याने तसेच दान केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळते. त्यामुळे धार्मिक स्थळावर या दिवशी खूपच भक्तिभावाने दान केलं जातं किंवा मग स्नान केलं जातं. यावर्षी पंचांगानुसार 2024मध्ये पौष महिन्यातील शुक्ल पक्षाची पंचमी 15 जानेवारीला आहे. या दिवशी मकर संक्रांत साजरी होईल. त्यानुसार मकर Sankranti रवी योग शतभिषा नक्षत्रामध्ये साजरी केली जाणार आहे. या दिवशी वरियान योग दिवसभर आहे. त्यानुसार सकाळी 7:15 ते 8:07 रवी योग आहे. यंदा सूर्यास्तानंतर राशीत बदल होत असल्याने 15 जानेवारी 2024 रोजी मकर Sankranti साजरी होणार आहे. यावर्षी मकर संक्रांत अश्वावर बसून आलेली आहे. त्यामुळे अश्व हा वेगाचे प्रतीक आहे. त्यामुळे यंदा काही गोष्टीमध्ये वेगाने बदल होईल असे मानले आहे. यावर्षी मकर Sankranti ही एक ब्राह्मण वृद्ध स्त्री असून ती अश्वारूढ आहे. ती उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे व नैऋत्येकडे पाहत आहे. तिचे वार नाव घोरा असून उपनक्षत्र नाव महोदरी आहे. तिने यावर्षी काळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये भाला घेतलेला आहे.
एका हातामध्ये भाला व दुसऱ्या हातामध्ये दुर्वा घेतलेले आहेत. तिने अंगावरती भूषणार्थ सोने धारण केलेले आहे. हिंदू पंचांगानुसार सूर्य उत्तरेकडे म्हणजेच सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि उत्तर गोलार्ध सूर्याकडे वळतो. ज्योतिष मान्यतानुसार ह्या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो. जास्त करून हिंदू सणांची गणना ही चंद्रमावर आधारित असते किंवा पंचांगणाद्वारे केली जाते, परंतु मकर संक्रांत पर्व सूर्याच्या आधारित पंचांग गणनेनुसार साजरा केला जातो. मकर संक्रांतीनेच ऋतू परिवर्तन सुरू होते. शरद ऋतू क्षीण होतो आणि वसंत ऋतूचे आगमन होते. त्यामुळे त्याचे फळस्वरूप दिवस मोठे होतात आणि रात्र छोटी होत जाते. आता आपण पाहणार आहोत की मकर संक्रांतीमध्ये नेमका धार्मिक दृष्टिकोन काय. भारतात धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनाने मकर संक्रांतीचे मोठे महत्त्व आहे. पौराणिक मान्यतानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपल्या पुत्र शनिदेवाच्या घरी जातात, कारण शनी मकर व कुंभ राशीचा स्वामी आहे. तथापि हे पर्व पिता पुत्राच्या अनोख्या भेटीशी सुद्धा जुळलेले आहे. एक अन्य कथेनुसार असुरावर भगवान विष्णूने विजय म्हणून मकर संक्रांत साजरी केली होती. असे सांगितले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंनी पृथ्वीलोकात असुरांचा संहार केला होता. त्यांचे शिर कापून मंदार पर्वतावरती गाडले होते. तेव्हापासून भगवान विष्णूच्या विजयावरती मकर संक्रांत हा पर्व साजरा केला जातो. तर या सणाला भरपूर असे लौकिक महत्त्व आहे. या सणाला कुठे पोंगल म्हटलं जातं, कुठे उत्तरायण म्हटलं जातं, कुठे लोहरी किंवा मग माघ भोगली बहु, बैसाखी किंवा मग मकर संक्रांत अशा अनेक नावांनी या सणाला ओळखलं जातं. ज्या त्या प्रदेशानुसार, ज्यांच्या त्यांच्या चालीरीतीनुसार हा सण खूप उत्साहामध्ये साजरा केला जातो. असे मानले जाते की जोपर्यंत सूर्य पूर्वेपासून दक्षिणेकडे जातो त्या वेळात सूर्याच्या किरणांना खराब मानले गेले आहे. परंतु जेव्हा सूर्य पूर्वेपासून उत्तरेकडे गमन करायला लागतो तेव्हा त्याची किरणे आरोग्य आणि शांतीदायक होतात. त्यामुळे साधू संत किंवा मग जे लोक आध्यात्मिक क्रियेने जोडलेले आहेत त्यांना मनशांती किंवा मग सिद्धी प्राप्ती होते. जर सरळ शब्दात सांगितलं तर जुन्या कटू अनुभवांना विसरून मनुष्य देह पुढे जातो. स्वतः भगवान कृष्णाने गीतामध्ये सांगितले आहे की उत्तरायणाच्या 6 महिन्याचा शुभ काळ जेव्हा सूर्यदेव उत्तरायणात असतात तेव्हा पृथ्वी प्रकाशमान होते.
या प्रकाशात शरीर त्याग करून मनुष्याचा पुनर्जन्म होत नाही आणि तो ब्रह्मस्वरूप प्राप्त होतो. महाभारत काळाच्या वेगात भीष्म पितामह ज्यांना इच्छा मृत्यू वरदान प्राप्त होते, त्यावेळी त्यांनीही मकर संक्रांतीच्या दिवशीच आपला शरीर त्याग केला होता. कारण या उत्तरायणाच्या काळात जर आपण शरीर त्याग केला तर तो ब्रह्मस्वरूपाला प्राप्त करतो. म्हणून हिंदू धर्मात या संक्रांतीच्या सणाला खूप महत्त्व आहे. या सणादिवशी गोड पक्वान्न केले जातात. मकर संक्रांतीवरती तीळ आणि गुळाचे लाडू केले जातात आणि घराघरात पुरणपोळी किंवा मग तिळाची पोळी सुद्धा बनवण्याचा प्रघात आहे. तिळगुळाच्या सेवनाने थंडीमध्ये शरीराला ऊब मिळते, हे आरोग्यासाठी उत्तम आहे. म्हणून संक्रांतीच्या दिवशी गोड पदार्थ खाऊन किंवा तिळगुळाचे लाडू खाऊन हा सण साजरा केला जातो. तिळगुळा व्यतिरिक्त या दिवशी स्नान, दान किंवा मग अन्नदान, वस्त्रदान याला खूप महत्त्व आहे. तिळगुळा व्यतिरिक्त मकर संक्रांतीच्या शुभ दिवशी पतंग उडवण्याची सुद्धा परंपरा आहे. गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश त्याचसोबत देशातील बऱ्याच राज्यामध्ये मकर संक्रांतीला पतंग उत्सव म्हणून सुद्धा साजरा करतो. हा लगातार 3 दिवस आकाशात रंगीबेरंगी पतंग उडवले जातात. रात्रीच्या वेळी दिवे सोडले जातात. या काळात पूर्ण आकाश सुंदर असते व लोक ही खूप प्रसन्न असतात. त्यामुळे हा सण खूप प्रसन्नतेने साजरा केला जातो. या व्यतिरिक्त या दिवशी महाराष्ट्रात स्त्रिया हळदी कुंकू साजरे करतात. अनेक स्त्रिया आपल्या मैत्रिणीसोबत किंवा सुवासिनींना आपल्या घरी बोलावून हळदी कुंकू लावून त्यांना भेटवस्तूमध्ये हळदी कुंकू किंवा मग इतर कुठलीही भेटवस्तू देऊन या संक्रांतीचे वाण म्हणून लुटले जाते. संक्रांतीचा सण हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत साजरा केला जातो. त्याचसोबत तिळाचे लाडू किंवा मग गुळाचे लाडू, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असा संदेश सुद्धा याच सणापासून दिला जातो. त्यामुळे गोड खाऊन गोड बोला किंवा एकमेकांशी नेहमीच आनंदाने राहा हा या सणामागचा उद्देश आहे. तर ही मकर संक्रांतीची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.